जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
कोळशिंदाच्या हल्ल्यात दोन शेळ्या ठार, काळजवडे परिसरात भीतीचे वातावरण. काळजवडे तालुका पन्हाळा येथे सातपिता शेतात कोळशिंदाच्या झुंडीने केलेल्या हल्ल्यात दोन शेळ्या जागीच ठार तर एक शेळी गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना काल साडेनऊच्या सुमारास घडली. या प्रकारामुळे संपूर्ण काळजवडे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेतकरी नाथाबापू कांबळे हे काल सकाळी सुम सात वाजण्याच्या सुमारास आपल्या चार शेळ्या व जनावरे घेऊन सातपिता शेतात चरण्यासाठी गेले होते. दरम्यान अचानक कोळशिंदाचा झुंड शेतात घुसली आणि दोन शेळ्यांवर थेट हल्ला चढवून त्यांना फरफडत नेत कोतळा बाहेर काढला. यात दोन्ही शेळ्या जागीच ठार झाल्या. यावेळी जनावरे चारण्यासाठी आलेले अमर पाटील यांनी शेळ्यांच्या ओरडण्याचा आवाज ऐकून तात्काळ धाव घेतली. त्यांनी घटनास्थळी पोचताच कोळशिंदा पळ काढत असताना तिसऱ्या शेळीवर पुन्हा हल्ला करून ती गंभीर जखमी केली. या घटनेने शेतकरी कांबळे यांचे अंदाजे तीस हजार रुपयाचे नुकसान झाल्याचे समजते. आज सकाळी वनरक्षक पूजा नरुटे यांनी घटनास्थळी पंचनामा करून पुढील कारवाई सुरू केली आहे. गावाच्या अगदी जवळ अशा प्रकारे कोळशिंद्यांनी हल्ला केल्याने स्थानिक शेतकरी वर्गात भीती व असुरक्षिततेची भावना वाढली आहे. शेतशिवारात वाढत्या वन्यप्राण्यांच्या हालचालीबाबत उपाययोजना करण्याची मागणी शेतकरी वर्ग करत आहे. जांभळी कासार न्यूजसाठी काळजवडेहून राम करले.